नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईलमध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, बऱ्याच टाइमपासून एका मागोमाग एक व्हिडिओज येत आहे, ज्याच्यात काही मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आपण पाहिले, वेगवेगळे कॉन्सेप्ट आणि कलेक्शन पाहिलं. साडी मिलमधनं बनल्यापासून ती तुमच्यापर्यंत जेव्हा पोहोचते त्याच्यात कुठली कुठली प्रोसिजर असते ते सर्व काही मी तुम्हाला दाखवलं. हे दाखवण्याचं फक्त एकच कारण आहे की तुम्हाला विश्वास बसावा की व्हिडिओजमध्ये ज्या पण गोष्टी आम्ही सांगतो की आम्ही बाबा एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहोत, सुरतमध्ये या या ठिकाणी लोकेटेड आहोत, आमच्याकडे स्टार्टिंग रेंज ही असते, या व्हरायटीज तुम्हाला अवेलेबल होतात, तर याच्यावर तुमचा विश्वास बसावा. आणि तुम्ही जेव्हा इथे येता आणि ह्या सर्व वस्तू खरोखर तुमच्या डोळ्यांनी पाहता, तुम्हाला त्या सर्व वस्तू जेव्हा आढळतात की हा खरंच हे सर्व आहे जे व्हिडिओजमध्ये दाखवलं गेलंय, तर तुम्हालाही विश्वास करण्यात अगदी सोपं होतं. तर मंडळी, मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन दाखवले होते. आजही तुमच्यासाठी सुंदर असं कलेक्शन घेऊन आली जे असणार आहे फॅन्सी साड्यांमध्ये, फॅन्सी पार्टीवेअर कॉन्सेप्टमध्ये व्हरायटीज आलेली आहेत आणि त्याच्यात मी तुम्हाला वेगवेगळे फॅब्रिक सोबतच कलेक्शन दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आजच्या व्हिडिओचं हे फर्स्ट कलेक्शन असणार आहे जे असणार आहे कॉटन सिल्क फॅब्रिकमध्ये. आता तुम्ही पाहू शकता सुंदर असं त्याच्यात पल्लू तुम्हाला अवेलेबल होणार आहे. विविंगमध्ये याच्यात जरीचा धागा यूज केलेला गेलेला आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता जेकॉट जेकाट अकॉर्डिंग तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यात तुम्हाला गोल्डन जरीचं काम मिळणार आहे. पूर्ण साडीत या पद्धतीने एम्ब्रॉयडरी वर्कचे तुम्हाला बुटे मिळणार आहेत फ्लावर पॅटर्न अकॉर्डिंग. आता कलर चार्ट तुम्ही पाहू शकता, छान असा लाईट कलर चार्ट आहे. असं नाही आहे की आपण म्हणतो ना की वृद्ध वयोवृद्ध लेडीजच याला वेअर करू शकतात, यंगस्टर ग्रुप सुद्धा याला वेअर करू शकतो. त्या टाईपचं हे कलेक्शन आहे आणि हे यशोभूमीमध्ये तुम्हाला टोटली मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये अवेलेबल होत आहे. किती पीसचा सेट आहे, प्राइस काय आहे याची, किंवा मग तुम्हाला जर अवेलेबल करवायचं, ऑर्डर द्यायचं तर किती पीसचा सेट आहे, कलर चार्ट किती आहे, प्राइस काय आहे, त्याची इन्फॉर्मेशन पाहिजे असेल स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्हाला करायचा आहे बस कॉल. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता जिमीचू फॅब्रिकमध्ये सुंदर असं लखनवी वर्कचं तुम्हाला याच्यात टचअप मिळणार आहे. पूर्ण हेवी लुक, डिसेंट लुकमध्ये तुम्हाला ही साडी अवेलेबल होते, ज्याच्यात तुम्हाला बॉर्डरमध्ये स्टोन, डायमंड, कुंदनचं सुद्धा छान असं टचअप जे ना ते अवेलेबल होणार आहे. एक्झॅक्ट पार्टीवेअर कलेक्शन तुम्ही सांगू शकतात. लाईट कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होऊन जातील. कट बॉर्डरचा टोटली कॉन्सेप्ट आहे आणि मंडळी याच्यात जे ब्लाऊज आहे ना तेही तुम्हाला हेवी लुक सोबत, पॅटर्न सोबत अवेलेबल होणार आहे, ते मी तुम्हाला दाखवून देते. आता जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेला आहे, रोज आमचे व्हिडिओ पाहत आहात, तर तुम्हाला तर आयडिया आहेच की यशोभूमी टेक्सटाईल कुठल्या पद्धतीने काम करतं. पण जे व्ह्युअर्स पहिल्यांदा चॅनलवर आलेत त्यांच्यासाठी सांगून देते मंडळी, आमच्याकडे स्टार्टिंग रेंज वन झिरो एटपासून असते. तुम्हाला टोटली व्हरायटीज इथे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये अवेलेबल होऊन जाते, तेही डिफरंट डिफरंट कॉन्सेप्ट सोबत तुम्हाला इकडे आर्टिकल्स अवेलेबल होतात.
या टाईपचे भरपूर कलेक्शन्स आहेत. तुम्हाला पाहिजे त्या टेस्टमध्ये कलर चार्ट मिळून जातील, वर्क डिझाईन्स ऑप्शन्स मिळून जातील. तुम्हाला इथं party wear, semi bridal, bridal collection, daily wear, printed collection, premium सेगमेंटची variety पाहिजे असतील तर ती किंवा सिल्क कॉन्सेप्ट सुद्धा तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहे. शिवाय लेहंग्यांमध्ये सायडर आणि ब्रायडल दोन्ही कलेक्शन्स तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहेत. त्याच्यात सुद्धा भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. शिवाय ब्लाऊज पीस आहे, पेटीकोट आहे, फॉल्स फॉल्सचे जे कलेक्शन आहे, म्हणजे की लहान अमाऊंटपासून स्टार्ट करायचं असेल बिझनेस तर तेही कलेक्शन आमच्याकडे अवेलेबल आहे. लूज पॅकिंगच्या साड्या जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्या सुद्धा तुम्हाला इकडनं मिळणार आहेत. म्हणजे कॅटलॉग, नॉन कॅटलॉग व्हरायटीज सुद्धा तुम्हाला इकडनं अवेलेबल होतात. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता, सुंदर असा जबरदस्त असा कलेक्शन आहे जे तुम्हाला मिळणार आहे धानी फॅब्रिकवर. आणि मंडळी तुम्ही पाहू शकता याच्यात तुम्हाला मिळते सिरोस्की डायमंडचं टचअप, फेदर वर्कची लाईन आहे आणि हे सिल्वर जे पट्टे तुम्हाला दिसत आहेत ना, तर मंडळी मी तुम्हाला दाखवून देते. जेव्हा ही साडी रेडी होत असते ना मिलमध्ये, तेव्हा याच्यात जरीचं काम केलं गेलेलं आहे. म्हणजे जेकार्ड विविंग अकॉर्डिंग हे पूर्ण जे पट्टे ते घेतले गेले. म्हणजे तुमचा कस्टमर याला कसंही यूज करेल, रफ अँड टफ यूजसाठी हे सर्व सॅम्पल्स आहेत. काही वेळेस काय असतं ना, पार्टीवेअर कलेक्शन फक्त ड्राय क्लिनिंग करायचे असतात, पण यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुम्हाला मिळणारे कलेक्शन तुमचे जे कस्टमर्स आहेत ते कसेही यूज करू शकतात, कसंही वॉश करू शकतात, काही होणार नाही. ॲज it is तुम्हाला याच्यात मिळणारे ब्लाऊज विथ बॉर्डरलेस, तुम्ही पाहू शकता छान असं बॉर्डरलेस आणि सेम बॉर्डरलेस तुम्हाला साडीत फोर साईड मिळणार आहे. तर या टाईपचे कलेक्शन्स आहेत मंडळी. कलर चार्ट भरपूर सुंदर आहेत, लाईट डार्क डस्टी पिस्टल प्रत्येक टाईपचे कलर चार्ट सुद्धा तुम्हाला इकडनं अवेलेबल होतात. तर जर एखाद्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीला व्हिजिट द्यायचा विचार करत असणार तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस तर मेन्शन आहेच. शिवाय आमची कंपनी तुमच्यासाठी पिकअप अँड ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल करून देते. तुम्ही त्याचा यूज करून सुद्धा आमच्यापर्यंत अगदी इझिली पोहोचू शकता. मग हा नेक्स्ट आर्टिकल रंगोली सिल्कवर असणार आहे. सिरोस्की डायमंडचं टचअप आहे, पण याच्यात तुम्ही पाहू शकता कलरफुल डायमंड म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट कॉन्सेप्ट याच्यात यूज केला गेलेला आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता ब्रॉड असा बॉर्डर आणि तोही अगदी डिझायनर लुकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. पूर्ण सुंदर असे कलेक्शन्स आहेत, एकदम हेवी लुकमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. पार्टीवेअर सेगमेंटसाठी तुम्ही हा कलेक्शन आरामात घेऊ शकतात. मोठं असं शोरूम आहे आणि तुमचे कले कस्टमर प्रीमियम व्हरायटीज वापरणं, यूज करणं, वेअर करणं पसंत करतात. तर हे सर्व कलेक्शन्स बस तुमच्या प्रीमियम कस्टमर्ससाठी आहेत आणि व्हरायटीजची रेंज टोटली मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर या टाईपचे भरपूर कलेक्शन्स आहेत, भरपूर व्हरायटीज आहेत. इन्क्वायरीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. घरी बसल्या बसल्या ऑनलाईन ऑर्डर करू शकतात किंवा मग तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे सिलेक्शनही करू शकतात. पार्सल तुमच्या डोर स्टेपवर सही सलामत पोहोचेल याची सुद्धा पूर्ण जबाबदारी यशोभूमी टेक्सटाईलची असते मंडळी. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा, आमचे कलेक्शन बघा, सिलेक्शन करा आणि फटाफट तुमची ऑर्डर इकडनं बुक करा.